चंदगड तालुक्यातील दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना अथर्व कंपनीला भाडे करारानं चालवण्यास देण्यात आलाय. त्यावेळी या कंपनीनं साखर कारखान्यातील कामगारांची सर्व थकीत रक्कम देण्याचं मान्य केलं होतं. मात्र गेली 6 वर्ष कामगारांना त्यांची हक्काची आणि कष्टाच्या घामाची रक्कम मिळालेली नाही. यासंबंधी कारखाना कामगारांच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावर येत्या 15 दिवसात पुन्हा सर्व घटकांची संयुक्त बैठक घेतली जाईल असं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं.
चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांची दौलत असणारा दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना आर्थिक नुकसानीत आल्यानंतर Kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेनं हा कारखाना अथर्व कंपनीला चालवण्यास दिला. यावेळी झालेल्या करारामध्ये अथर्व कंपनीनं या साखर कारखान्यांच्या कामगारांची देणी टप्प्याटप्प्यानं दिली जातील असं मान्य केलं होतं. मात्र गेली 6 वर्ष अथर्व कंपनीनं कामगारांची देणी दिलेली नाहीत. सुमारे 200 पेक्षा अधिक कामगारांची 48 कोटीची रक्कम कंपनीनं गेली 6 वर्ष दिलेली नाही. यामुळे कृती समितीच्या वतीनं प्राध्यापक उदय नारकर, हनुमंत पवार, सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी येडगे यांनी जिल्हा बँक, अथर्व कंपनी आणि कृती समिती सदस्य यांची येत्या 15 दिवसात बैठक घेऊन त्यावर निर्णय घेतला जाईल असं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं.